आपल्या जत शहरामध्ये पहिल्यांदाच सर्व पाळीव प्राणी, कुत्रा, मांजर, गाय, म्हैस, शेळी, मेंढी, कोंबड्या, वराह आणि इतर पाळीव जनावरांची औषधं व संसाधनं मिळण्याचं एकमेव ठिकाण शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत. इथे मिळतील श्वान आणि मांजरींसाठी नामांकित कंपनींचं फूड, आवश्यक साहित्य आणि सर्व औषधं. गाई, म्हशी आणि संकरित गायींसाठी दूध वाढ करणारे उच्च दर्जाचे कॅल्शियम लिक्विड आणि पावडर. शेळ्या मेंढ्यांसाठी जंत निर्मूलनाची औषधं आणि पोषक सप्लिमेंट्स. वासरं, कोकरं, पिल्लं यांची निरोगी वाढ होण्यासाठी खास औषधं आणि सल्ला. फक्त उत्पादनेच नाही, तर मिळेल तज्ज्ञ मार्गदर्शनही, ज्यामुळे सर्व पाळीव प्राणी निरोगी राहतील, व्यावसायिक दृष्टीनं पशुपालन अधिक फायदेशीर होईल आणि शेतकऱ्यांना मिळेल अधिक नफा. तर लक्षात ठेवा, आपल्या सर्व प्राणी आणि पाळीव जनावरांसाठी एकच विश्वासार्ह नाव, शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत.
नमस्कार, मी मनोहर पवार, टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. जत येथील नगर परिषदेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीला आता जोरदार सुरुवात झालेली आहे. सर्वच पक्षांनी आपला प्रचाराला जोरदार सुरुवात केलेली आहे. आज जत येथे भाजपच्या वतीने येथील चिनगीबाबा मंदिरामध्ये सकाळी दहा वाजता या ठिकाणी भाजपच्या प्रचाराचा जंगी शुभारंभ या ठिकाणी संपन्न होतोय. जत नगर परिषद पंचवार्षिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर शहराचा सर्वांगीण विकासाचे दार उघडणारा महत्त्वाचा क्षण आहे, तो आता समीप आलेला आहे. भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारी जाहीर झाल्यानंतर नगराध्यक्षपदाचे अधिकृत उमेदवार डॉक्टर रवींद्र आरळी तसेच सर्व प्रभागातील अधिकृत भाजप नगरसेवक उमेदवारांचा भव्य प्रचाराचा शुभारंभ आज शनिवार सकाळी दहा वाजता मोठ्या उत्साहात संपन्न होतोय. या ऐतिहासिक क्षणाला विशेष गती मिळणार आहे. जतचे विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वाखाली या प्रचाराचा शुभारंभ या ठिकाणी संपन्न होतोय. तर सकाळी अकरा वाजता आजच राष्ट्रवादी काँग्रेस, अजितदादा पवार पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व बहुजन समाज पार्टी या आघाडीचाही प्रचार शुभारंभ येथील चिनगीबाबा मंदिरामध्ये होणार आहे. मात्र सकाळी अकरा वाजता येथील मार्केट यार्ड परिसरातून भव्य रॅली या ठिकाणी काढणार आहेत. मार्केट यार्ड परिसरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या रॅलीला सुरुवात होणार आहे.
जत शहरातून ही भव्य दिव्य अशी रॅली या ठिकाणी निघणार आहे. त्यामुळे आज महत्त्वाच्या दोन अ, पक्षाचा या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ या ठिकाणी संपन्न होणार आहे. भाजपचे नगर परिषदेचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार माननीय डॉक्टर रवींद्र आरळी व राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार माननीय सुरेशराव शिंदे सरकार या दोन्ही उमेदवाराचा प्रचाराचा शुभारंभ आज संपन्न होतोय. त्यामुळे संपूर्ण जत शहरामध्ये निवडणुकीचे वातावरण तयार होणार आहे. यासाठी सर्वच पक्ष, दोन्ही पक्ष सज्ज झालेले आहेत. एकंदरीत गेल्या आठ ते दहा दिवसापासून जत शहरामध्ये नगर परिषदेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीला जोरदार सुरुवात झालेली आहे. निवडणुकीचे ढोल सर्व प्रभागात वाजत आहेत. एकंदरीत येणाऱ्या तीन ते चार दिवसामध्ये जोरदार प्रचार या ठिकाणी संपन्न होतोय. त्यामुळे संपूर्ण जत शहर निवडणूकमय झालेले असून अ, सगळीकडे प्रचाराच्या तोफा धडाड आहेत धडाडत आहेत. त्यामुळे एकंदरीत ही निवडणूक आता ऐतिहासिक निवडणूक होण्याची शक्यता आहे. त्यामुळे काही प्रभागात पंचरंगी निवडणूक आहे, तर अनेक प्रभागामध्ये चौरंगी निवडणूक या ठिकाणी लढवली जात आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.